हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत पुणे विभागात क गटात औंध बसस्थानकाचा दुसऱ्या क्रमांकावर नंबर आला असून बसस्थानकाला 50,000 रुपयांचं बक्षीस मंजूर झालंय. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेतून या अभियानात येथील बसस्थानक सहभागी झाले होते. गावातील विद्यार्थी, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. औंध गावातील असणाऱ्या आपुलकी ग्रुपने तब्बल 96 झाडं या परिसरात लावली आहेत. काही दिवसापूर्वी औंध बसस्थानकाची अवस्था खूप खराब झाली होती. मात्र वाहतूक नियंत्रक धनाजी माळी आल्यापासून औंध बसस्थानकाची सुधारणा होत असल्याचं दिसत आहे. याचीच दखल घेत औंध विकास संघर्ष समितीच्या वतीनं वाहतूक नियंत्रक धनाजी माळी यांचा सत्कार घेतला. यावेळी औंध गावाचे युवा नेते नामदेव भोसले, अलीम मोदी, चंद्रकांत पवार, वसंत पवार मेजर, काका घारगे, ज्योतिराम कुंभार, संजय फडतरे, बाजीराव आमले, प्रदीप हजारे, चंदू ओतारी आदी उपस्थित होते.
देण्याचं काम या धनंजय माळी साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केले आणि असल्या कडक उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी ही झाडं जोपासली. त्याचप्रमाणे या बसस्थानकाची स्वच्छता ठेवणे, पाण्याचे टाके दररोज साफ करणे, येणाऱ्या प्रवाशांना आपुलकीनं वागणूक देणे, वाहतूक नियंत्रक या जबाबदारीतून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आणि या जिल्ह्याच्या ज्या स्पर्धा होत्या, कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावानं जी maharashtra शासनाने एक योजना तयार केलेली होती आणि त्यांचे मकरंद अनासपुरे हे संयोजक होते, ब्रँड होते STचे, आणि त्यांनी आवाहन केलं होतं की ज्या ठिकाणी बसस्थानकाची स्वच्छता होईल, वृक्षारोपण होईल आणि सुंदर स्वच्छ बसस्थानक होईल, त्या परीक्षेला आपला औंध हे तिसऱ्या नंबरला 50,000 रुपयाच्या बक्षिसानं सन्मानित केलं. हे प्रयत्न संपूर्ण जे आहेत ते माळीसाहेबांना जातात, म्हणून त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आणि समारंभ करण्यात येते आहे. त्यांचं हार्दिक या ठिकाणी अभिनंदन आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे STचे कर्मचारी, आमचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं पुन्हा एकदा मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.